ट्वेंटी मीटर आएगा टू एटी रुपीज़।
अडीचशे रुपये आणि ही दोनशे ऐंशी. यामध्ये एवढ्या सगळ्या व्हरायटी आहेत कलरच्या.
वन फिफ्टी का पैकेट आएगा, आधा किलो का पैकेट आता
दोनशे चाळीस रुपयाला पूर्ण हे किट आहे बघा. पॅचेस आहेत, तीस रुपयाचं एक पॅकेट आहे, म्हणजे जोडी. Welcome back to our YouTube channel. तर आज तुम्ही थंबनेल बघून आणि टायटल बघून समजलाच असेल, आपण आलो आहे भुलेश्वर मार्केटमध्ये आपल्या बा आपल्या स्वतःच्या बाप्पाच्या तयारीसाठी, म्हणजेच आपल्या बाप्पाला आपल्याला डायमंड लावायचे, तर डायमंड घेण्यासाठी मी इकडे आलो आहे. ते लालबागमध्ये सुद्धा भेटतात, पण त्याचे रेट्स थोडेफार इकडे कमी जास्त आहेत, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट इथे आलो आहे. आणि अजून बाकी पण थोडीफार खरेदी करायची आहे, तर त्याच्यासाठी मी हा ब्लॉग बनवतोय की कळायला की इथे रेट्स काय आहेत आणि मार्केटसुद्धा एक्सप्लोर होईल, हा माझा हेतू आहे त्याच्यामागे. तर बघूया आता आतमध्ये शॉपमध्ये. मी एका शॉपच्या इथे आलो आहे, त्या शॉपचं नाव तुम्हाला दाखवतो आणि आपल्या बाप्पासाठी काय काय वस्तू घेतोय, कशा वस्तू पडतात ते आपल्याला दाखवतो मी डायमंड सगळे. आणि इथे आलात ना तर अख्खं डायमंड मार्केटच आहे. आणि बाकी डेकोरेशनसाठी सुद्धा आपल्याला बघायचं आहे, म्हणजे कंटी वगैरे बघायची आहे, तर कंटी वगैरे कुठे भेटते ते बघूया. आणि फ्लॉवर मार्केटला सुद्धा जायचं, थोडंसं काम आहे, आपल्या मंडळाचंच काम आहे आणि माझं सुद्धा, मला जर काय आवडलं तर ते सुद्धा घ्यायचं आहे. बाकी गाड्यांचा आवाज खूप आहे, तर थोडं समजून घ्या, नॉईज खूप आहे, नॉईज म्हणजे अख्खं मार्केट भरलेलं आहे, गर्दी आहे सगळीकडे. तर आता आपण आलोय बघा Kuldevi glass boards, Kuldevi glass beads, beads आहे बीड्स. आणि हे शॉप आहे त्यांचं सगळं, इथे पॅचेस वगैरे हे बघा, हे सगळे पॅचेस आहेत. हे आहे दुकानाचे सगळे ओनर. आणि आता आपण ना हे चेन वगैरे आपल्याला घ्यायचे आहेत, ते बघा, हे डायरेक्ट आपण बाहेर घेतो, आपल्याला ना कॉस्टली पडतं. आणि ह्या चेन इथे, हे कितना मीटर आहे?
ट्वेंटी मीटर आएगा टू एटी रुपीज़।
दोनशे ऐंशी रुपयाला हे वीस मीटर आहे. आणि त्याच्यामध्ये व्हरायटीज आहे बघा.
ये गोल्डन पाहिजे टू फिफ्टी,
हा हे बघा, ही आहे सिल्वरवाली, ह्याला पूर्ण सिल्वर शाईन आहे आणि ह्याला आहे गोल्डन फ्रेमिंग आहे आणि मध्ये डायमंड आहे.
ये टू फिफ्टी।
ही अडीचशे रुपये आणि ही दोनशे ऐंशी.
त्याच्यामध्ये सगळे कलर
आणि हे सगळ्या कलरवाले आहेत, ह्याच्यामध्ये एवढ्या सगळ्या व्हरायटी आहेत कलरच्या. इनका क्या रेट होगा?
टू एटी, दो सौ अस्सी रुपये।
ह्या दोनशे ऐंशी वाल्या ज्या कलरवाल्या आहेत त्या, फक्त ही टू फिफ्टी, हे टू फिफ्टी आहे ना खाली, आणि हे एवढे दोनशे ऐंशी.
यस, आठ नंबर एकदम सामान है।
बाकी आहे बघा ह्याच्यामध्ये सगळ्या ह्या, हे मिक्स कलर आहे.
इसमें वन प्लस अल्ट्रा पण है, वन प्लस
मिक्स कलर कायचा आहे?
मिक्स थ्री हंड्रेड, तीन सौ रुपये।
तीनशे रुपये, म्हणजे वीस मीटरचा पूर्ण रोल आहे तीनशे रुपयामध्ये. आणि हे सगळं इथे बघू शकता तुम्ही खाली, जसं पाहिजे तसं तुम्ही इथे या. आणि म्हणजे तुम्हाला जसे ब्रॉचेस पाहिजे, हे ब्रॉचेस सुद्धा आहेत. ब्रॉचेस का भी अलग अलग क्या स्टार्टिंग रेट है?
सब अलग अलग है। ये
स्टार्टिंग क्या रेट है, मतलब स्टार्टिंग और एंडिंग रेट?
टेन रुपीज़ से स्टार्ट होता है। ये सब टेन रुपीज़ में पड़ता है आपको, पीस गिरेगा। ये ट्वेंटी रुपीज़ पीस है, ये थर्टी रुपीज़ पीस है, ये भी थर्टी रुपीज़ है, ये फोर्टी रुपीज़ जोड़ी है, ये फोर्टी रुपीज़ जोड़ी है, ये सिक्सटी रुपीज़ जोड़ी है, ये आपको एक सौ बीस रुपये जोड़ी पड़ेगा वन।
ओके,
ये सब अलग अलग है, थर्टी रुपीज़ पीस है, ये थर्टी रुपीज़ जोड़ी है,
म्हणजे इथे याल ना तर व्हरायटी खूप आहेत. तुम्हाला जसं जे पाहिजे हे बाप्पाला आपल्या लावायला डायमंड वगैरे यूज होतात. कोणी मुकुटाला लावतं तर कोणी धोत्रावरती लावतं, ढोपऱ्यावरती. तर तुम्ही इथे या, जसं जोडीचे रेट वेगळे आहेत, सिंगलचे रेट वेगळे आहेत, जसे रेट असतील त्यानुसार तुम्हाला इथे भेटून जाईल. व्हरायटीज खूप आहेत. आणि हे जे म्हणजे डायमंड वर्कचे कामं वगैरे जे करतात ते लोक सगळं मटेरियल इथूनच नेतात आणि घरच्या तुमच्या डेली म्हणजे माळा वगैरे बनवण्यासाठी सुद्धा हे यूज होतात. ये कैसे आते हैं ये बॉल्स वगैरह?
अलग अलग वन फिफ्टी का पैकेट आएगा, आधा किलो का पैकेट आता है.
अर्धा किलोचं पॅकेट वन फिफ्टी. हे मेटल आहे?
यस,
हा, मेटलचे आहे ते. हे म्हणजे ते गळ्यामध्ये माळा वगैरे बनवतात ना त्याचं आहे. घरामध्ये तुम्ही नेऊन ज्वेलरीज बनवून विकू सुद्धा शकता.
इसमें ऐसे अलग अलग वेराइटी में से सब आएंगी.
हे हे बघा, इनका क्या रेट है ये?
टू फोर्टी, दो सौ चालीस रुपये का पूरा सेट आएगा.
दोनशे चाळीस रुपयाला पूर्ण हे किट आहे बघा. म्हणजे इथल्यापेक्षा मला वाटत नाही की बाहेर स्वस्त आहे हे बघा.
कलर मल्टी कलर वैरायटी पण आहे.
आणि सिंग सिंगल ऐसा पॅकेट लेंगे तो
ये ट्वेंटी रुपीज़ का पैकेट आएगा.
वीस रुपयाचं हे पॅकेट आहे. एक एक पॅकेट वीस रुपये आणि हे दोनशे चाळीस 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 रुपयाला, दोनशे चाळीसला पूर्ण पॅकेट आहे बघा.
दोनशे चालीस. हां, ते लेस पाहिजे, हे पण आहे.
हे ब्रॉचेस आहेत, हे लेस आहे, लेस
लेस, डायमंड लेस.
लेस आहेत. हे इथे अजून हे वेगळे पॅकेट्स आहेत. म्हणजे ह्याच्यात आपण पॅच, हे मी ॲक्च्युली पॅच वगैरे बनवायला यूज पॅचेस वगैरे बनवायला आम्ही यूज करतो.
साहेब, बिल बनाने लेना हो. बिल बना. हाँ,
म्हणजे मी सुद्धा डायमंड वर्क करत होतो, आता मी नाही करत, आता आपलं फक्त घरच्या बाप्पाचं करतो. तर हे डायमंड वर्क म्हणजे पॅचेस बनवायला आम्ही यूज करतो. ह्याच्या बाजूने चेन्स वगैरे लावून तुम्ही जसा मोठा पॅच पाहिजे ना तसा तुम्ही बनवू शकता.
ला एक एक आयटम ला बाहर.
त्याच्यामध्ये पण बरेच कलर आहेत. हे बघा, तो आता दाखवला तर ग्रीन होता, हा आहे रेड आणि सिल्वर. म्हणजे ह्याच्याने गेटअप वेगळाच येतो, कारण मी स्वतः डायमंड केलेलं आहे त्याच्यामुळे. हे बघा, आता मार्केटमध्ये दरवर्षी काही ना काही नवीन येत असतं. हे बघा, मस्त वाटतंय. हे बांगड्यांना वगैरे यूज करू शकतो आपण. हां, बांगड्यांना वगैरे यूज करू शकतो आरामात. आणि डायरेक्ट हेच आहे, पट्टीच आहे, म्हणजे डायरेक्ट तुम्ही पाहिजे तेवढी कट करा, ग्लू लावायचा डायरेक्ट आणि चिपकून टाकायचा. आता पहिलं आम्हाला डायरेक्ट नव्हतं करायचं, म्हणजे वेगवेगळं करावं लागायचं, खूप टाईम जायचा. आता हे सगळं सोयीसुविधा झाल्यात जास्त, पटापट होऊन जाईल, अवघड नाही आता हे डायमंड वर्क करणं. बाकी हे ब्रॉचेस वगैरे आता बघू आपण. आता हे बाकी तर मी ब्रॉचेस वगैरे दाखवलेच, तर इथे आल्यावर तुम्हाला रेट कळतील. आता जास्त वेळ घेत नाही, आपल्याला बाकी पण मार्केटमध्ये जायचं आहे. तर आपल्याला जे जे पाहिजे ते फटाफट घेऊया, त्याचे रेट मी तुम्हाला दाखवतो आणि काय काय घेतलं ते दाखवून देतो. पण आपलं मटेरियल घेऊन झालंय, बिलिंग चालू आहे, दाखवतो. आपलं म्हणजे ॲक्च्युली भाऊजीने पण पाहिजे बघा, हे पॅचेस घेतलेत. हे पॅचेस आहेत तीस रुपयाचं एक पॅकेट आहे, म्हणजे जोडी. आणि हे चेन घेतलेत मी ॲक्च्युली पाच मीटर, म्हणजे ह्या इथे दोनच आहेत. हे बघा, डायरेक्ट रेडी आहे, जे आपण हाराला डायरेक्ट चिटकवू शकतो. ह्या सत्तर रुपये मीटर आहे, ह्या दोन घेतलेत. हा मुकुटाचा पॅच आहे, हे बघा, डायरेक्ट काम, घ्यायचं डायरेक्ट चिटकवायचं. दीडशे रुपये. हे मी मला पण घेतलंय, जर बसलं तर ठीक, नाहीतर होईल कुठे ना कुठे यूज. हे दोन घेतले. ही डायरेक्ट चेन घेतले. दहा मीटर, दस मीटर आहे नाही, दहा मीटर दीडशे रुपये, म्हणजे पंधरा रुपये मीटर पडले आपल्याला. आणि ह्या मी चेन घेतल्या मला. आणि हे घेतलं आहे आपल्या हातासाठी कडे कडे बाप्पाचे कडे. आणि हे बघा, हे पॅकेट कैसा दिया?
फिफ्टी
हा पन्नास रुपये, हा चाळीस रुपये आणि हे सगळे वीस रुपये. मस्त पॅचेस आहेत याच्यावर, चिटकवायचे, फटाफट काम करून घ्यायचं. स्वस्त पडलं आपल्या सगळ्यांना. हा डायरेक्ट ग्लू चाळीस रुपये त्यांच्याकडूनच. बघू आता बिलिंग करूया फटाफट, त्यांचं कॅल्क्युलेशन चालू आहे की ते, आणि निघूया डायरेक्ट पुढे फुल मार्केटला. कोणाला पाहिजे असेल ना तर लय स्वस्त इथे, म्हणजे आपण बाहेर जर लालबागमध्ये वगैरे घेतलं ना तर लय कॉस्टली आहे. ते बघा ह्यांचं कार्ड आहे,
वो सब होते हैं।
मी शो करतोय, नंबर बघून घ्या, एस एस काढा, स्क्रीनशॉट घेऊन नंबर घ्या. आणि जर तुम्हाला काय पाहिजे असेल, डिलीवरी भी हो जाता है अगर ज़्यादा माल रहेगा तो.
यस,
डिलीवरी के लिए कितना माल रहना चाहिए?
अलग अलग है चार्ज की, जो जो भी कुरियर चार्ज रहता है उसके हिसाब से।
ओके, मतलब मटेरियल ऐसा नहीं कि ज़्यादा ही होना चाहिए या
नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं, जितना नॉर्मल है बंडल रहेगा तो भी जाएगा.
ओके, म्हणजे तुम्हाला एक बंडल जरी, म्हणजे बघा सांगतात एक बंडल जरी पाहिजे असेल ना तर ते होऊन जाईल.
कुरियर
कुरिअर चार्जेस तुम्हाला पे करावे लागेल. समजा हा बंडल आहे, हा एक बंडल पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घेऊन मी आता जे जे दाखवलं नाही बघा इथे, त्याच्यात काय पाहिजे ना, कुठला कलर किंवा ब्रॉचेस वगैरे, तुमचं जे काय मटेरियल असेल तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन डायरेक्ट त्यांना या नंबरवरती कॉल करून फोटो वगैरे पाठवून तुम्ही मागवू शकता. आणि जे काय स आपले ह्याचे चार्जेस असतील कुरिअरचे ते पे करायचे आहेत फक्त.
एक सौ तीस.
आणि जर कोणाला इथे यायचं असेल तर खाली ॲड्रेस आहे बघा. सगळे बाजूबाजूला शॉप आहेत, बाजूबाजूला म्हणजे अख्खं मार्केटच त्याचं आहे, अख्खं मार्केट टोटली. काय पाहिजे ते या आणि घेऊन जावा डायरेक्ट. हे बघा पूर्ण लाईनीत मार्केट आहे सगळं. इथे आल्यावर इथे आलं तर ते तुम्हालाच कळणार नाही की कुठल्या दुकानात जावं. तर मग दोन तीन ठिकाणी फिरा, रेट बघा आणि त्याच्यानुसार मग या. आता आपण फटाफट जाऊया फुल मार्केटला आणि लोहार चाळीत जायचंय, ते झुंबर घ्यायचंय सरांना पाहिजे माझ्या सिनियरला. मग ते झुंबर बघूया आणि मग डायरेक्ट घरी निघूया. बघू आता डायरेक्ट, मग आधी मध्ये काय शूट घेणार नाही, डायरेक्ट मार्केटला. गर्दी फुल गर्दी आहे बघा, सगळे बाप्पाच्या खरेदीसाठी बघा, फुलं बिलं सगळं, जाम गर्दी आहे. ट्रॅफिक बघा, जवळजवळ मला अर्धा तास झाला फिरतो इथंच, थोडं थोडं सारखं सारखं सारखं. आणि हे आता lohar chawl इथून स्टार्ट झाले हे बघा, सगळे फ्लॉवर्स वगैरे स्वस्तामध्ये एकदम. सगळं मार्केट अख्खं लागलंय आता, लय गर्दी आहे. वर्किंग डे असून सुद्धा एवढी गर्दी आहे.
बेकार हालत बेकार. आता गाडी लावायला जागा बघायला लागेल. मला वाटतं इकडे एका गल्लीत आपली जागा आहे. आलो आपण लोहार चाळीला. फुल रश आहे, फुल रश, लय गर्दी आहे. गाडी चालवायला वैताग आला. आता बघूया आतमध्ये झुंबर घेऊया. हे बघा, हे झुंबर आहेत वरती, हे जे लावलेत ना हे पाहिजे. आता रेट विचारूया आपण. बघा सगळे गणपती बाप्पाच्या खरेदीसाठी अख्खा झगमगाट नुसता. आतमध्ये जायला भेटेल की नाही काय माहिती. लय गर्दी, लय म्हणजे लय. हे झुंबर वगैरे आहेत सगळीकडे, पण लय गर्दी, आतमध्येच पॅक आहे. बघूया चान्स भेटला तर घुसू आत. हे बघा अख्ख्या लाईट्स आहेत. आणि आपण आहे ना हा वाला घेतला, मल्टीवाला. मध्ये जो आहे ना सेंटरला मल्टी कलर, हा पण मस्त आहे. चला आता आपलं झालं, आता गर्दीतून बाहेर पडूया आपण. लय गर्दी लय. चलो चलो बाहेर चलो. फुल गर्दी. ह्या शिजलो अख्खा. चला गर्दीतून जागा करत करत आपल्याला आता शोधावं लागेल. ऍक्च्युली आपल्या मोठ्या गणपतीला ना कमळाचं फुल शोधायचं आहे, मोठंवालं भेटलं तर. लय गर्दी लय बाबा. मला वाटतं गाडी आहे ना, गाडी आपल्याला तिकडूनच बाहेर काढावी लागेल. चला पटकन शोधूया आणि मग दाखवतो. शंभरला एक आहे, दीडशेला जोडी आहे. तर आपण हे बघितले होते, पण त्याच्यामध्ये ना आपण हा घेतला, हा वाला मोठा गणपती बाप्पाच्या हातामध्ये एक ठेवायला, आणि त्या बाजूला देवी आहेत ना त्याच्या हातामध्ये हे घेतलेत एक, हे पण मस्त वाटत. चला आता आपलं घेऊन झालं, आता आपण निघायचं. जागा काढत काढत आपल्या गाडीजवळ जायचंय. लय हालत बेकार होते. क्राऊड.